नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आटपाडी येथे. आटपाडी येथे एकतीस जानेवारी रोजी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान भरवण्यात येत आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते पाच लाख रुपये असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान आज सांगली आटपाडी येथे भरवण्यात येत आहे. तर अ, मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. चला तर मग अ, मैदानाची माहिती आणि मैदान कशा रीतीने होणार आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं पहिलं.
नमस्कार. नमस्कार, मी मनोज मरगळे, माजी ग्रामपंचायत सदस्य आटपाडी.
काय सांगाल मैदानाबद्दल, कशा अ, स्वरूपाचं मैदान असणार आहे?
हे पहिल्यांदा मी हे सांगेल की हे मैदान जे आम्ही आहे ते आमचे मित्र विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. आणि हे मैदान भरवण्याचा उद्देश आमचा एकच आहे की जे गोवंश हत्या हत्या होते त्यांचं संरक्षण व्हावं ह्यासाठी आपण हे मैदान भरवलेलं आहे. आणि आपण हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रोख रकमेचं मैदान भरवलेलं आहे. आपण इथं प्रथम बक्षीस हे पाच लाख नऊ हजार रुपये ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस आहे ते तीन लाख रुपये आहे. तिसरं बक्षीस आहे ते आपलं एक लाख रुपये आहे. चौथं बक्षीस ऐंशी हजार रुपये आहे. पंचम बक्षीस आहे ते पन्नास हजार रुपये आहे. सहावं बक्षीस चाळीस हजार रुपये आहे. आणि सातवं बक्षीस जे आहे ते आपलं तीस हजार रुपये आहे. हे आपले रेग्युलर बक्षीस झाले. हे बक्षीस सोडून आपण उत्तेजनार्थ सेमीला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीसाठी आपण प्रत्येक गा गाडीसाठी अकरा हजार रुपये आणि चषक बक्षीस ठेवलेलं आहे.
म्हणजे एक प्रकारे क्वार्टर फायनल म्हणजे सेमीला दुसऱ्या क्रमांकावर उतरतात त्यांचा पण बैलगाडी मालकांचा विचार केलाय तुम्ही.
हो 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 ह्याचा उद्देश एवढाच की प्रत्येकात जास्तीत जास्त लोकांना गुलालात राहता यावं हा आपला उद्देश आहे.
बर, म्हणजे जवळपास नाही म्हटलं बक्षीस किती आहे तुमचे? अ,
आता हे उत्तेजनार्थ धरून आणि हे सात धरले तर आपले चौदा बक्षीस होते.
म्हणजे चौदा बैलगाडी मालक अ, अ, बैलांवरती गुलाल टाकून घरी जाणार आहेत.
हो, गुलाल टाकून जाणार. हा हा
बर, अ, दादा, अ, पाच लाख बक्षीस आणि प्रवेश फी तीन हजार रुपये ठेवले, म्हणजे एक प्रकारे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार तुम्ही या मैदानाच्या उद्दिष्टानं केलाय, काय सांगाल?
हो हो आता तुम्ही जसं म्हणला तसं पाच लाख बक्षिसाला एक टक्का आपले नियमानुसार एक टक्का प्रवेश फी असते, तसं पाच हजार रुपये प्रवेश फी होते. पण आपण सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा विचार करून जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी आपला स्पर्धेत सहभाग घेता यावा, सर्वसामान्य पण बैलगाड्या मालकांना सहभाग घेता यावा म्हणून आपण तीन हजार रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
तरी दादा, अ, मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे? अ, अ, मैदान किती तारखेला होणार आहे आणि एक्झॅक्ट लोकेशन सांगा मैदानाचं.
आता मैदान आपलं एक्झॅक्ट एकतीस तारखेला एकतीस जानेवारीला होणार आहे आणि मैदानाचं लोकेशन म्हणाल तर आपण आटपाडीपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर आपलं आटपाडी शेटफळ रोडला गोंदिरा म्हणून मरगळी वस्ती आहे, तिथं आपलं मै मैदान भरणार आहे.
बर, ओपनचं मैदान असणार.
हो, पूर्णपणे ओप ओपनचं मैदान आहे.
बर, अ, तरी अ, बैलगाडी मालकांना नोंदी संदर्भात काय सांगाल, कारण नोंदीही चालू झालीत का?
हां, हो, नोंदी चालू झालेत आमच्याकडे. आतापर्यंत पा पन्न पन्नास ते पंचावन्न गाड्यांच्या नोंदी झालेल्या आहेत.
बर,
फक्त बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेल की जास्तीत जास्त प्रमाणात आपण या आमच्या हे सहभाग घेऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढीच विनंती करतो.
अ, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम वाटे अटीनुसार होणार आहे का?
हो हो, मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या जे नियम आहेत त्यांना अधीन राहून भरणार आहोत.
बर, अ, शासकीय परवानगी कुठपर्यंत आली मैदानाची, कसं काय?
हो, शासकीय परवानगी आम्हाला उद्यापर्यंत मिळून जाईल, ते तुम्हाला व्हॉट्सअपला आम्ही पाठवून तुम्ही दाखवा.
बर, मैदानाच्या आसपास कोणत्याही प्रकारचे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक म्हणजे विहीर, नाला, ओढा आहेत का?
हो, नाही काय, तुम्ही आता बघू शकता इथं कुठे विहीर, नाला किंवा लाईट लाईटचे पोल वगैरे काही नाही तिथं.
बर, आणि सर तुम्ही मगाशी आपली चर्चा झाली, तुम्ही म्हणाला प्रेक्षकांसाठी पण पर्वणी असणार आहे, दोन्ही साईडला गॅलरी गॅलरी करणार का, कसा प्लॅनिंग केलं काय?
हो हो हो, आपण काय केलेलं आहे, दोन्ही साईडला दोनशे दोनशे फूट गॅलरी केलेल्या आहे प्रेक्षकांना बसायसाठी आणि प्रशस्त असा स्टेज मोठा केलेला आहे आणि पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे प्रेक्षकांसाठी.
अ, सांगली भाग भागातलं मला वाटते चंद्रहार दादांनी भरवलेलं मैदान, थारचं मैदान, त्यानंतर सर्वात मोठं मैदान आपलं मैदान आहे.
हो हो, हां.
अ, कशी म्हणजे तयारी कशा पद्धतीने करून घेतली, कारण संपूर्ण टीम आहे आणि अ, कशा पद्धतीने तयारी किती दिवसापासून सुरू आहे?
आता आपण तुम्ही जसं म्हणला तसं चंद्रहार पाटील नंतर थार त्यांचं बक्षीस होतं, परंतु आमचं रोख रकमेमधलं सगळ्यात मोठं पाच लाख नऊ हजाराचं महाराष्ट्रातलं सगळ्यात माझ्या माहितीप्रमाणे पाच लाख नऊ हजार हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं बक्षीस आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि तयारी म्हणाल तर आम्ही पंधरा मागच्या पंधरा दिवसापासून आमची सर्व टीम जी आहे ते हे दीपक पुजारी असतील, सतीश मरगळे असतील, परत विशाल मरगळे असतील, मुकेश मरगळे असतील, अमोल मेटकरी असतील, असे बरेच जणांनी इथं कष्ट घेऊन या पूर्ण तयारी केलेली आहे मैदानाची.
अ, तरी बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या निमित्ताने काय आवाहन कराल?
तर मुलाखतीच्या आव्हान एवढंच करेल की जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं, जास्तीत जास्त प्रमाणात आपण सहभाग घेऊन आमच्या कार्यक्रमाची किंवा इथल्या शोभा वाढवावी एवढंच मी विनंती करेल आणि जास्तीत जास्त नोंदणी लवकरात लवकर नोंदणी आपण करावी.
आता अ, फाटीबद्दल जरा माहिती द्या. अ, फाटीचा पल्ला किती आहे आणि आतातलं अंतर किती आहे फाटीचं?
फाटीचा पल्ला हा आमचे आम्ही नऊशे फूट ठेवलेला आहे. नऊशे फूट ठेवायचं कारण पण असं आहे की आपल्याला जागा नाही म्हणून नाही, आमचं रान जे आहे उराटीचं आहे, त्यामुळे आपण नऊशे फूट पल्ला ठेवलेला आहे. आणि फाटीचं अंतर आतल्या आत आपलं चौदा फूट आहे आणि बाहेरच्या बाहेर सोळा फूट आहे.
बर, म्हणजे एक प्रकारे अ, पाहिलं आपण निम्म्यापासून जरा थोडासा चढ वाटतोय, त्यामुळं नऊशे फूट पल्ला पण भरपूर होणार आहे पळण्यासाठी.
हां, हो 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 त्या ह्याचं कारण एकच की आदत आदत जे खोंड असतील त्यांनी पण ह्यात सहभाग घेता यावा, मोठ्या बैलांना पण सहभाग घेता यावा, हे आपण सगळा सगळ्यांचा विचार करून हे पल्ला ठेवलेला आहे आपण.
आणि तुम्ही जसं म्हणाला की इथं काही वशिलाबाजी कुठली चालणार नाही आणि एक प्रकारे सर्वसामान्यांना बैलांना पण संधी आहे या मैदानात, काय सांगाल त्याबद्दल?
हो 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 ह्या मैदानामध्ये आता हे उराटीचं रान आहे, आतल्या आत आपण चौदा फूट अंतर ठेवलेलं आहे आणि सर्वसामान्य बैलांना नवीन मानकरी इथं दिसू शकतो असं आमचं मत आहे. आता ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर गा आपण तुम्ही कराडचं मैदान बघितलं असेल, जो संभाजीनगरवरून बैल आलेला म्हणजे आदत आदतच वासरू होतं, त्यांना तो पाच लाखाचा मानकरी झाला. म्हणजे गरिबाचा बैल बैला बैलसुद्धा ह्यात मानकरी होऊ शकतो. त्यामुळं आपण स जास्तीत जास्त प्रमाणाने सगळ्यांनी असं कोणी समजू नये की आपला बैल ह्यात पळू शकत नाही म्हणून मोठे बैल येतील, सगळ्यांनी सहभाग घ्यावा, ह्यात कोणीही मानकरी होऊ शकतो.
बक्षिसाची ज्या रक्कम आहेत त्या संपूर्णपणे देण्यात येतील का?
हो, ह्यात काही काहीच बदल होणार नाही.
हा, म्हणजे
पूर्ण जी रक्कम आपण जे जाहीर केलेली आहे त्या पूर्ण रक्कमा देण्यात येतील, जे रक्कम आहे ती पूर्ण देण्यात येईल.
बॅनरवरती जे आहे ते संपूर्ण रक्कम जी असेल ती बैलगाडी मालकांना देण्यात येईल. दादा, आता फाटी संदर्भात तुम्ही म्हटलं आतातली रुंदी किती आहे आता सध्या?
आत आतलं आतमधलं चौदा फूट बरोबर अंतर आहे.
आतातलं अंतर किती आहे फाटीचं?
हा
चौदा फूट आहे. सगळ्या फाटीमध्ये सेम अंतर आहे का?
हो, सर्व फा सर्व फाट्या तुम्हाला बघत असाल सेम दिसते तुम्हाला, सर्व फाट्यांना चौदा फुटाचं अंतर आहे.
सर्व फाटीमध्ये सेम अंतर आहे. एकूण फाटे किती आहेत म्हटलं?
आपल्या ह्यातल्या एकूण फाट्या आहेत ते तेरा आहेत.
तेरा फाटे आहेत.
आणि
आणि मैदाना दिवशी एका वेळेस म्हणजे किती फाटे ऍक्टिव्ह असणार आहेत?
त्या दिवशी गा आता आपल्या गाड्या किती नोंद होतात त्याच्यावर आहे, पण आमच्या माहितीप्रमाणे नऊ नऊ फाट्या ऍक्टिव्ह असतील.
नऊ फाटे ऍक्टिव्ह असणार.
हां,
बर, आता मैदानाच्या नियमवाटीकडे वळूयात. लॉबी टचचा नियम कशा पद्धतीने असणार आहे? कारण तो आता बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण पाहताय अटीतटीचे लढत असतात आणि लॉबी टचचा नियम हा महत्वाचा असतोय, तो कशा पद्धतीने असणार आहे?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाला अधीन राहूनच हे मैदान पूर्ण होईल.
बर, आता पट्टी असणार आहे का सुट्टीला खाली?
हो, खाली सुट्टीला पट्टी असणार आहे आणि झेंडा पंच म्हणून आपले धनोडे बापू आहेत, काही टेन्शन नाही.
हा, त्यामुळं काय टेन्शन नाही बैलगाडी मालकांना.
हां हां
बर, पट्टीचा नियम कशा पद्धतीने असणार आहे? कारण आपण पाहता सुट्टी मेकरचा पाय वगैरे पुढे आल्यास किंवा जे बैलाचा पाय पुढे आल्यास तर निकाल कशा पद्धतीने निर्णय असणार कमिटीत?
ते आपण पट्टीच्या इथं ज्याचा पाय पुढे येईल, समजा सुट्टी मेकरचा असेल किंवा बैलाचा पाय जो पुढे असेल ते आपल्याला कॅमेरा जे खाली असणार आहे का कॅमेऱ्यामध्ये दिसल्यानंतर जर पाय पुढे दिसलं तर पूर्णपणे ती गाडी बाद केली जाईल.
बर, आता सुट्टीला खाली बैल थांबण्यासाठी किती जागा आहे दादा?
सर्वसाधारण तुम्ही आता बघून आला असाल सुट्टीला खाली एक दोन तीनशे फूट जागा खास शिल्लक आहे.
बर, एका वेळेस किती गट खाली थांबू शकतात?
एका वेळेस दहा ते बारा गट खाली थांबू शकतील.
बर, मैदानास दुखापत होऊ नये, पण मैदानात एखाद्या बैलाला दुखापत झाल्यास पशुवैद्यकीय अधिकारी आणि ॲम्ब्युलन्स इथे असणार आहे का मैदानावर?
हो हो उपलब्ध आहे दोन्ही आहे. पशु वैद्यकीय अधिकारी आणि ॲम्ब्युलन्स दोन्ही उपलब्ध आहे.
अ, मैदान हे मोठ्या रकमेचं आहे, त्यामुळे ब- बरेचसे बैलगाडी मालक या- यात प्रतिसाद नोंदवणार हे नक्कीच. पण अ, मैदान हे सकाळी किती वाजता सुरू होईल?
सकाळी बरोबर आठ वाजता मैदानाला चालू होईल.
आठ वाजता सुरू होईल आणि फायनल ही उजेडात घेण्याचा प्रयत्न कमिटीचा कसा?
हा. हो, उजेडाचा पूर्णपणे उजेडात घेण्याचा आमचा प्रयत्न असेल.
बस. अ, आता बॅरिकेटिंग तुम्ही म्हटलं तसं अ, आता साहित्य येऊन पडलेच आणि तयारी हळूहळू सुरूच आहे. अ, तर का किती बॅरिकेटिंग असणार आहे एकूण?
हे दोन्ही साईडहून सातशे सातशे फूट आपण बॅरिकेटिंगचं हे केलेलं आहे.
अ, दादा, तुम्ही अ, मैदान पाहत असताय. आजकालच्या मैदानामध्ये काय होतं की फायनल निकाल रेषेच्या पुढे पब्लिक आल्यामुळे कुठं बैलाला अडचण होते, कारण निकाल अ, एकदम समोर पब्लिक आल्यावर बैल बैल मुक जनावर असल्यामुळे त्याला काही समजत नाही. अ, कशा पद्धतीने नियोजन असणार आहे की समोर पब्लिक येऊ नये म्हणून?
आपण पूर्णपणे प्रयत्न करणार की निकाल रेषेच्या समोर पब्लिक राहणार नाही. आपण त्यासाठी बाउन्सर वगैरे सांगितलेले आहेत, पोलीस संरक्षण पण सांगितलेलं आहे.
बरोबर, म्हणजे एक प्रकारे ती काळजी घेतलेली आहे तुम्ही.
हो हो.
बर. अ, तरी अ, आत्ता अ, समालोचन, लाईव्ह चित्रीकरण आणि अ, झेंडापंच तुम्ही सांगितलं, समालोचन कोण करणार आहे मैदानात?
समालोचनला आपल्याकडे तिघ जण आहेत, पण सुनील मोरे, भिसे म्हणून, किरण भिसे हे आपल्याला समालोचक म्हणून आहेत आणि लाईव्हचं पी थ्री लाईव्हला आपण हे केलेलं आहे.
बर. पी थ्री लाईव्हला लाईव्ह चित्रीकरण आणि अ, मैदानाच्या अ, आदल्या दिवशी लॉट पाडले जाणार, लॉट केव्हा पाडले जातील?
हां हो. मैदानाची आपण बुकिंगची तारीख आपण तीस तीस तारीखपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. त्यानंतर संध्याकाळी आदल्या दिवशी संध्याकाळी लॉट काढले जातील.
म्हणजे एक प्रकारे अ, बैलगाडी मालकांना सुवर्ण संधी आहे आणि फक्त मित्रांनो तीस तारखेच्या पाच वाजेपर्यंत हे ना- नाव नोंदी घेतली जातील, त्यानंतर अ, कोणत्याही प्रकारची मैदानात नोंद ही घेतली जाणार नाही.
हो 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 बरोबर.
बरोबर. अ, तरी अ, आता बरेचसे बैलगाडी मालक लांबून येतात, सातारा भागातून येतात किंवा पुणे भागातून येतात. अ, कशा पद्धतीनं म्हणजे अ, लोकेशनचं जे अ, म्हणजे झेंडे वगैरे लावणार आहे का तुम्ही बाहेरच्या साईड?
हो, आता आपण तुम्ही आटपाडीत आल्यानंतर आपल्या प्रत्येक रस्त्याला आपल्याला बॅनर दिसणार आहेत.
बर.
तुम्हाला जिथं बाण बाण वगैरे करून जसं लोकेशन कुठे जायचं ते रस्त्याला आपण हे करणार, बॅनर लावणार आहे.
तरी पण अ, जे सांगली भागातून येणार आहेत किंवा सातारा आणि पुणे भागातून येणार आहेत त्यांना जरा थोडंसं सांगा कशा पद्धतीनं अ, मार्ग कुठला आहे?
आता तुमचं तुम्ही जसं म्हटलं तसं सातारा पुणे मार्गावरून जे येणार आहे त्यांना म्हसवड मार्गे म्हसवड मार्गे आटपाडीत, म्हसवड दिघंची आटपाडी असं यायचं आहे. आणि आटपाडीत आल्यानंतर चार किलोमीटरवर आपलं मैदान आटपाडी शेटफळ रोडला.
बर.
आणि सांगली ह्या भागातून जे येणार आहेत त्यांना आपल्या तासगाव, भिवघाट, विटा, तडोळे, तडोळ्यातून इथं यायचं, त्यांना आटपाडीला जायची गरज नाही.
सेमी फायनल आणि फायनल अटीतटीची लढती असतात. ड्रोनचा वापर असणार आहे का सेमी आणि फायनल?
हो, ड्रोनचा वापर आहे, शंभर टक्के ड्रोनचा वापर आहे.
शंभर टक्के ड्रोनचा वापर असणार आहे आणि ड्रोनच्या मार्फतच हे सेमी आणि फायनलचे निकाल दिले जातील.
हो हो सर्व निकाल. हो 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 हो.
दादा, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली ती सांगा, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मै मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झालेली आहे. जर तुम्ही बघत असाल फाट्या वगैरे पाडून सर्व तयारी झालेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी शंभर टक्के ह्याला म्हणजे हे केलेलं आहे, भाग घेतलेला आहे.
बर.
तर ह्या सगळ्यांचं तुम्ही जास्तीत जास्त सहभाग घेऊन आमच्या मैदानाची शोभा वाढवावी एवढीच विनंती.
आणि एका अ, म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी हे मैदान भरवले. आणि मित्रांनो, अ, बरेचसे कष्ट घेतलेत अ, या कमिटीने. फक्त ह्यांना अ, लवकरात लवकर नोंद करून प्रतिसाद नोंदवा आणि त्यांची जी मेहनत आहे त्या त्याला कुठेतरी प्रतिसाद द्या, हीच विनंती करतो. धन्यवाद.
बरोबर आहे, जसं तुम्ही म्हणला तसं आम्ही खाऊ गल्लीची जी सोय आहे ती आपण बॅरिकेटिंगच्या मागेच केलेली आहे. समोर तुम्हाला कुठेही आमची खाऊ गल्ली किंवा स्टॉल वगैरे दिसणार नाही तुम्हाला.
अ, म्हणजे एक प्रकारे समोर कोणत्याही बैलाला इजा होऊ नये याची काळजी तुम्ही घेतली आहे एक प्रकारे.
हो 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 का पूर्णपणे काळजी घेतलेली आहे.
आणि जर समजा इन केस कोणी पुढे लावलीच त्याची गाडी तर कशा पद्धतीने निर्णय असणार?
हां, नाही नाही त्या त्यासाठी आमचे बाउन्सर आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत सगळे, ते त्यांना तिथून काढून काढणार ते.
बर. अ, मैदाना दिवशी तुमच्या अ, अ, ग्रामस्थ म्हणजे पंच किती असणार आहेत म्हणजे इथे? अ, बर.
पंच आता आमचे बरेच पंच आहेत, आता दहा वीस पंच आहेत आमचे.
हा, म्हणजे निकाला निकाला संदर्भात अ, काहीही टेन्शन नाही.
हो हो, काही टेन्शन नाही.
अ, निकाल अ, हे पारदर्शक कसे करणार आहात? कारण पारदर्शकता सर्वात मोठी असते या मैदानामध्ये.
हम्म.
काय सांगाल?
आता तु तुम्ही पारदर्शकता म्हणता तर निकालासाठी आपण कार्लोस पैलवान म्हणून जे आहेत त्यांना आपण हे आहे, विलास पैलवान जे आहेत ते आहेत, हे दोघं तर आता आपल्या इथं त्यांचा तर नियम कोण मोडत नाहीत आमच्या माहितीप्रमाणे, त्यासाठी दोघांनाही आपण इथं आमंत्रित केलेलं आहे.
अ, प्रथमच तुम्ही मैदान भरवले, अ, तरी अ, बैलगाडी मालकांना अ, तुम्ही आवाहन केलंच, अ, परंतु अ, आत्ता अ, यामध्ये पण भरपूर सुधार सुधारणा तुम्ही पुढच्या वेळेस करणार आहात. जर चांगला प्रतिसाद बैलगाडी मालकांनी नोंदवला तर अ, आम्हाला मोठं मैदान प- पुन्हा एकदा पाहायला मिळेल का?
हम्म. हो, जसं आता तुम्हाला मगाशीच आमचे मित्र जसे विनायक मासाळजी म्हणलेत, तुम्हाला ह्या ह्या मैदानाला जर आम्हाला प्रतिसाद वाटला तर जसं त्यांनी सांगितलं तसं त्यां जे नेते आहेत आमचे अजित पवार त्यांच्या वाढदिवसाला ना भूतो ना भविष्य जे मैदान झालेलं आहे ते मैदान तुम्हाला इथं बघायला मिळेल.
शंभर टक्के.
हां, शंभर.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल. अ, बैलगाडी मालक पण आहेत आपल्या समवेत.
हो हो.
अ, दादा, अ, रोज मैदानावरती असते, अ, फाटीबद्दल काय सांगाल? फाटी कशा पद्धतीने तयार करण्यात आली?
ते एक नंबर केलेले आहे तयार.
हा,
काही सगळे दगड बिगड काय असेल ते सगळं गोळा करून सगळं रोड बीड फिरवून तयार केलेलं आहे.
बर. रान कशा पद्धतीचे आहे?
रान वराठीच आहे.
उराटीचं आहे, म्हणजे एक प्रकारे आदत वासरांना आणि मोठ्या बैलांना पण चांगलं आहे पळण्यासाठी.
हो, एक नंबर आहे, काय अडचण नाही.
बर. तर काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना नोंदी संदर्भात?
त्यांनी सगळ्यांनी येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
बर, धन्यवाद.
नमस्ते.
अ, मित्रांनो, आपण आत्ता आटपाडी गावामध्ये आलेलो आहोत आणि आटपाडी येथे भव्य दिव्य ओपनचं ब जंगी मैदान म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं बक्षिसाचं मैदान आटपाडी येथे भरवण्यात येत आहे. तर मैदानाचे आयोजक आहेत ते आपल्या समवेत आहेत. नमस्कार सर, अ, तुमचं नाव सांगा पहिले सर.
मी विनायक मासाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष.
बर.
सव्वीस जानेवारीला माझा वाढदिवस आहे.
तर वाढदिवसाला दुसरा काय कार्यक्रम घेण्यापेक्षा आत्ताच महाविकास महायुतीचे माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी, अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ह्या सर्वांनी महायुतीनं आपल्या गायला गौमाता दर्जा दिलेला आहे. गौमाता दर्जा ज्या दिवशी दिला त्या दिवशीच मी ठरवलं होतं की आपल्या येणाऱ्या सव्वीस जानेवारीला वाढदिवसानिमित्त आपण एक खूप मोठं जंगी मैदान घेऊ. गायचं आणि बैलाचं खूप मो नातं आहे की अगर बैलगाडी क्षेत्रात अगर असेच मोठमोठे मैदान घेतले तर गायला किंमत येणार आहे, गायचा मानसन्मान वाढणार आहे. त्या संदर्भात गौमाता गायला गौमाता दर्जा दिल्यानंतर मी त्या दिवशी ठरवलं होतं की आपण येत्या वाढदिवसाला खूप मोठं मैदान घ्यायचं. मैदान घेत असताना आता आपण पाच लाख नऊ हजाराचं बक्षीस ठेवले. अनेक लोकांचं म्हणणं होतं की पाच हजार बिन आपण फी ठेवली असती, पण आमच्या सर्व सहकार्याने, माझे सहकारी मित्र मनोज पंचबर्गळे, सर्वांनी लोकांनी सांगितले की आपण कमी ठेवूया फी, की सर्वसामान्य बैलगाडा ह्यात आला पाहिजे. सर्वसामान्य काय, माझे बैलगाडा मालक गरीब आहेत तर ते सुद्धा लोक ह्यात आली पाहिजे. त्यांना आपण पार्किंगची म्हणा बाकी सगळी व्यवस्था केलेली आहे. कुठं आत असं मैदान डांबरी हायवेपासून लांब नाही, हायवेला चिटकून आहे. आटपाडीपासून आपल्या शेटफळे रोडला एक चार किलोमीटर आटपाडीपासून मैदान आहे. मैदानात खूप व्यवस्थित म्हणजे सुटसुटीत अशी सुविधा केलेली आहे. तर माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी प्रेमिकांना, बैलगाडी मालकांना सर्वांना विनंती करतो की मी तुम्ही ह्यात सहभाग घ्या आणि ह्या मैदानात जो बैलगाडी संघटनेचा जो नियम असेल त्या नियमाला धरून आपण मैदान घेत आहे. ह्यात बैलगाडी संघटनेचे जे महाराष्ट्राचे पदाधिकारी असतील त्यांना सर्वांना विचारात घेऊन आम्ही आधी ट्रॅक्टर वगैरे बक्षीस ठेवणार होतो, पण त्या सर्व बैलगाडा संघटनेच्या मालकांनी सांगितले तुम्ही वाहन न ठेवता रोख रकमेचं बक्षीस द्या. त्याचं कारण असं असते की एका बैलगाडीला दोन मालकाचे बैल असतात, त्यासाठी आम्ही रोख रकमेचं ठेवलं आहे. आणि ही मैदान सक्सेस झाल्यानंतर इथून पुढं तुम्हाला मी एवढा शब्द देतो, सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी प्रेमिकांना, मालकांना मला विनंती करायला तुम्ही सर्वांनी हे मैदान यशस्वी करावं आणि इथून पुढं हर वाढदिवसाला आपण ह्याच्यापेक्षाही अजून मोठं काय मैदान घेता आलं तर आपण शंभर टक्के हर वर्षी मैदान घेण्याचा प्रयत्न करू. आणि आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण खूप मोठं मैदान जे आज तागायत महाराष्ट्रात झालं नसेल असं मैदान आपण घ्यायचं. मी तुम्हाला आज एक वचन देतो की असं आपण मैदान अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त घेणार आहे.
अ, बैलगाडी मालकांनो, नक्कीच एक प्रकारे आयोजक सर्व कष्ट करत असतात आणि अ, पूर्ण त्यांचे एफर्ट्स देत असतात, तर आपली नोंद करून त्यांना फक्त प्रतिसाद चांगला नोंदवा, म्हणजे ते अजून तुम्हाला अ, त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतील. अ, दादा जसे म्हणाले तसं अजून मोठं मैदान आपल्याला पाहायला मिळेल. अ, नोंदी संदर्भात बैलगाडी मालकांना काय आवाहन करत?
नोंदी संदर्भात आता दिवस राहिले तर सर्व बैलगाडी मालकांना मला विनंती करायची, तुम्ही जास्तीत जास्त नोंदी करा आणि जास्तीत जास्त संख्येने या. आपण ह्या मैदानाच्या उद्घाटनाला किंवा कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे मामा, शंभूराज देसाई, खासदार माजी खासदार संजय काका पाटील असतील, आमच्या मतदारसंघाचे तरुण तडफदार विद्यमान आमदार सुहास भैया बाबर, आमचे दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार इद्रिस नायकवडी, तालुक्याचे आमच्या नेते तानाजीराव पाटील, अमरशिव बापू देशमुख, आमचे सहकारी मित्र I R S Sachinji मोठे साहेब, युवकचे अध्यक्ष महाराष्ट्राचे चव्हाण साहेब, टायगर ग्रुपचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते शशिकांत तरंगे, भारत पाटील असे सर्व प्रमुख पाहुणे ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि तुम्हा सर्व महाराष्ट्रातील सर्व बैलप्रेमिकांना, सर्व बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं ह्या मैदानाची शोभा वाढवावी आणि ह्या मैदानात मदत करण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं.
धन्यवाद सर.